नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अल्पसंख्याक, अल्पभाषिक आणि खाजगी अशा संस्था आहेत. येथे सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शिक्षण सेवक, सहशिक्षक, शिक्षण सेवक, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची बरीच पदे आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे खडकी शिक्षण संस्थेचे टिकाराम जगन्नाथ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न खडकी शिक्षण संस्था संचालित टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय, खडकी, पुणे या अनुदानित व विना अनुदानित महाविद्यालयात सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता पूर्णतः तात्पुरत्या स्वरूपात खालील नमूद केलेल्या संबंधित विषयांसाठी तासिका तत्वावर व एकत्रित मानधन तत्वावर सहाय्यक प्राध्यापक पदांची भरती करायची आहे. दिनांक 9 जून 2025 सकाळी 9 वाजल्यापासून मुलाखती सुरू होतील. सदर पदांसाठी पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय, खडकी, पुणे येथे रिक्त असलेले पदे. पहिल्या पदाचे नाव आहे सहाय्यक प्राध्यापक. विषय व पदसंख्या तासिका तत्वावर. विषय आहे मराठी, यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर हिंदी विषयासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. इतिहास विषयासाठी एक पद रिक्त आहे. अर्थशास्त्र चार पदे, वाणिज्य विषयासाठी सहा पदे, भूगोल या विषयासाठी सहा पदे आणि मानसशास्त्र एक पद. दुसरे पद आहे सहाय्यक शिक्षण संस्था आणि ग्रंथपाल, प्रत्येकी एक पद. नंतरचे पद विषय व पदसंख्या एकत्रित मानधन तत्वावर. पदाचे नाव आहे सहाय्यक प्राध्यापक. यासाठी रिक्त असलेले पदे BSc संगणकशास्त्र चार पदे, BSc संगणकशास्त्र, गणित, इलेक्ट्रॉनिक्स प्रत्येकी एक पद, BCom CA सर्व विषय तीन पदे पूर्णवेळ, BCom BM सर्व विषय एकूण तीन पदे पूर्णवेळ. शैक्षणिक अर्हता UGC, Maharashtra शासन व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या प्रचलित नियम, अटी व शर्ती उपरोक्त पदांना भरतीवेळी लागू राहतील. तसेच शासनाचे आरक्षणविषयक धोरण सदर भरती प्रक्रियेसाठी लागू राहतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी.
ही जाहिरात प्राचार्य, चिटणीस, अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. दुसरी जाहिरात आहे अंजुमन तालिमुल मुस्लिमीन अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित MAR Anglo Urdu high school जळगावने चालवलेल्या अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदी माननीय शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून हे पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. टीप दिलेली आहे, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक 8 जून 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात चेअरमन, समन्वयक समिती, ATM Jalgaon यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती तुमच्यापर्यंत आपल्या व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे श्री कृहीन शेट्टी ज्ञाती संस्था संचालित कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा, प्लॉट नंबर 48 49, माधवनगर, सोलापूर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहशिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc, DTEd किंवा B.Ed तसेच TET आणि CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. शेरा दिलेला आहे अनुदानित पदवीधर. तर वरील शैक्षणिक अर्हता व पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरातील अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी, वेळ दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत.
मुलाखतीचे ठिकाण श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा, 4849, माधवनगर, सोलापूर. ही जाहिरात अध्यक्ष शालेय समिती, श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा तसेच मुख्याध्यापक, श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 6 जून 2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे श्री कुरुविन शेट्टी ज्ञाती संस्था संचालित कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, प्लॉट नंबर 4849, माधवनगर, सोलापूर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC किंवा पदवीधर, टायपिंग इंग्रजी आणि मराठी 30 किंवा 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. सोबतच MSCIT व टॅली आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद अनुदानित आहे. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब असिस्टंट. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC science विषयासह उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद अनुदानित आहे. तर वरील शैक्षणिक अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरातील अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी, वेळ सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, 4849, माधवनगर, सोलापूर. ही जाहिरात अध्यक्ष शालेय समिती, श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला तसेच मुख्याध्यापक, श्रीमती नरसप्पा बसप्पा बंडा प्रशाला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 6 जून 2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या चारही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्हीही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.